कशेळी येथील रुग्णालयात भारतीय क्रिकेट संघाचे माजी खेळाडू विनोद कांबळी यांना उपचारासाठी केले दाखल ठाण्यातील कशेळी येथील रुग्णालयात भारतीय क्रिकेट संघाचे माजी खेळाडू विनोद कांबळी यांना उपचारासाठी दाखल केले दोन दिवसांपूर्वी चक्कर येऊन ते पडले होते त्यानंतर तपासणी केली असता त्यांना कावीळ व त्यांना व्हायरल इन्फेक्शन असल्याचं समजले तसेच मेंदूला देखील थोड्याफार प्रमाणात सू झाल्यानं डॉक्टरांनी यावेळी सांगितलं त्यामुळे त्यांना गेले दोन दिवसांपासून ॲडमिट करण्यात आले असून सध्या त्यांची प्रकृती ठीक आहे अजून पाच ते सहा दिवसानंतर ते पूर्ववत होतील असा अंदाज डॉक्टरांनी व्यक्त केला आहे विनोद कांबळी डॉक्टर माझ्यासाठी देव आहेत मरणाच्या दारातून मी आलो आहे मी पुन्हा उभा राहीन आणि पुन्हा लवकरच क्रिकेटच्या मैदानात दिसेन मी अजून मेलो नाही जिवंत आहे आणि मरणारही नाही मी सचिन तेंडुलकर सोबत पुन्हा क्रिकेट खेळताना दिसेन सचिन तेंडुलकरला देखील माझा हाच निरोप आहे वानर सेना ज्यातरी आम्ही मला इथे आणलं तीन जण ताकद आहे अजून झोन सर क्या बताएंगे इनको एडमिट करने के लिए वानर सेना के लोग काय सांगा काय सांगा त्याबद्दल हम लोग को जो क्लिप आया था उस क्लिप को देख के हमारे आदरणीय अध्यक्ष हैं अजित प्रताप सिंह जी पीसीएस ऑफिसर हैं लखनऊ मे अजीत भैया का मुझे एक दिन फ़ोन आया बोला सह बोले शैलेष कामली जी का अपने को मदद करना है और बानर सेना जो यूपी में लखनऊ में बहुत बड़े पैमाने पर करती है जिसके संरक्षक हैं हमारे पूर्व सांसद जौनपुर धनंजय सिंह जी बड़े भैया हमारे और अजीत सिंह जी भैया तो बात हुआ हम लोग से फिर हम लोग ने पूरा ये मुहिम को यहाँ पे हम लोग बोले कि हम पूरी जिम्मेदारी लेंगे सर का ट्रीटमेंट करेंगे पूरा फ्री में करेंगे और अभी दो दिन में धनंजय सिंह जी भी बड़े भैया आने वाले हैं अरे वाह तो सर को मिलने के लिए वो आ रहे हैं अभी परसों अजीत सिंह जी भी बड़े भैया आने वाले हैं हमारे तो जो होगा आर्थिक सहयोग भी उनके तरफ से सर को हम लोग करने वाले हैं हॉस्पिटल का पूरा जिम्मेदारी हमने ले लिया है हम जिंदगी भर करेंगे आर्थिक सहयोग भी सब आने वाले हैं इनको दो दिन में सर को हम लोग जितना ज़्यादा से ज़्यादा हम लोग से होगा उतना हम लोग सहयोग करेंगे और हम लोग सबसे यही अपील करेंगे कि सर ने देश के लिए बहुत कुछ किया है आप लोग भी जितना जिससे जो हो सके उतना सर का सहयोग करो हम लोग तो कर ही रहे आप लोग भी करिए चीफ इंटेंसिविस्ट एंड इंटरनल मेडिसिन डॉक्टर सो so, बेसिकली ना एडमिटे दो थोड़ा घरे का यूरिनरी प्रॉब्लम होत होता क्रैम्स होता सो आम इधे आलो सो यूरिन लूप जास्त इन्फेक्शन है सो so, आम टेस्ट के यूटीआई यूरोसे बीपी थोड़ा कमी होता एट प्रेजेंट हि इज स्टेबल Uh, सध्या किती दिवस त्यांना लागतील ह्या उपचारात हा आणि बेसिक हां सो so, कसा है ना आहे ना त्यांच्या आम्ही सिटी स्कॅन केलाय ब्रेनचं आणि न्यूरोसिरी कॉन्टॅक्ट केलंय थोडासा ना ब्रेनला पण प्रॉब्लेम आहे त्यांचा म्हणजे एक हजार असतं ते मेंदूचा थोडा प्रेशर त्यांचा वाढून गेलाय सो मोस्टली एक पाच सहा दिवस अजून लागेल काय वाटतं इकडनं सर्व उपचार होऊ शकतात त्यांच्यावरती आणि काही लोकांचे फोन आले का त्यांना हाताळण्यास काय सांगितले का नाही बरेच लोक येत आहेत ते भेटायला त्यांना अँड डेफिनेटली हजार म्हणजे कसं आहे ना इट इज क्युअरेबल आ, ट्रीटेबल आहे युरिन इन्फेक्शन जे आहे ते तर कवर होतं आहे आता ब्रेनचं जे आहे न्यूरोलॉजिस्ट पण येणार आहे फिजिओथेरपी बेसिकली वॉट ही रिक्वायर्ड मोस्ट सो आम्ही फिजिओथेरपी म्हणजे जास्त हे करतो ॲग्रेसिव्ह होऊन म्हणजे फिजिओथेरपी बाकी जे न्यूट्रिशनल सपोर्ट आहे ते आम्ही स्टार्ट केलेलं आहे बिकॉज ही ही इज लाईक सीम्स टू हॅविंग अ लाईक माल न्यूट्रिशन ऑल्सो सो त्याच्यासाठी पण आम्ही ट्रीटमेंट सगळं व्यवस्थित सुरू केलं आहे ही विल बी ऑल राईट म्हणजे एक पाच सहा दिवसानंतर मला वाटतं आहे त्यांच्या हे रिकव्हरी होणार टोटल किती टीम हे कार्यात आहे सकाळ दुपार संध्याकाळ हां सो बेसिकली कसं आहे ना मी कसं आहे आता मेडिसिन डिपार्ट म्हणजे हे बघतोय तसं ही आमच्या टीम मध्ये न्युरोलॉजिस्ट आहे युरोलॉजिस्ट डॉक्टर प्रसाद ब्रह्मे आहे आणि फिजिओथेरपिस्ट आहे सो वी हॅव अ लाईक कलेक्टिव्ह टीम मेंबर ऑफ लाईक ऑल द डॉक्टर्स वॉट एव्हर ही रिक्वायर्ड सो म्हणजे सगळं लोक आहे मिळून आपण करतोय अँड ही विल बी राईट म्हणजे कसं आहे पाच सहा दिवसानंतर ॲटलिस्ट ते युरिनरी इन्फेक्शन ते रिकवर होऊन जाणार ब्रेनचा इट विल टेक टाइम म्हणजे कसं आहे त्याच्यासाठी त्यांना कंटिन्यू फिजिओथेरपी लागणार आहे कंटिन्यू न्यूट्रिशनल सपोर्ट हे सगळं लागणार आहे आपली माणसं आपलं दुकान श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान मनमोहक वाजवी किंमत आणि विनम्र सेवा सहावार साडी नववार साडी बनारसी सिल्क सुटिंग शर्टिंग मंचर टोपी टॉवेल शाल नॅपकिन फेटा इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली लग्न वस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग एक वेळ अवश्य भेट द्या खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य आमचा पत्ता शाखा नंबर एक श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर अगस्ती कॉम्प्लेक्स पहिला मजला बाजार तळाजवळ अकोले तालुका अकोले आणि शाखा नंबर दोन श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान भिंगारे गोडाऊन शेजारी दत्त मंदिर रोड कचेरी परिसर अकोले प्रोपरायटर बेनके बंधू संपर्क पंचाहत्तर अठ्ठ्याऐंशी एक्कावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस